शुक्रवारी सकाळपासून सोशल मीडियावर एक चिमुकली सोलापुरातील बसस्टँडवरून हरवल्याचा मेसेज सोशल मीडियावरून सर्वत्र वाऱ्यासारखा पसरला. सोलापूर शहर पोलीस हद्दीतील फौजदार चावडी पोलीस स्टेशनमधील वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह तातडीने पावले उचलली. काही तासातच खाकी वर्दीतील बाप माणूस धावल्यामुळे लेक तिच्या पित्याकडे सुखरूप मिळाली. शुक्रवारी सकाळी सोलापूर बस स्थानकावरून एका 5 वर्षांच्या चिमुकलीला एका अज्ञात महिलेने अपहरण करून नेले असल्याचे निदर्शनास आले. सोलापुरातील लक्ष्मण साहेबराव शिंदे हे आपल्या पत्नी आणि मुलीसह सोलापूर बस स्टँड येथे आले होते. यावेळेस एका महिलेने अचानक त्या चिमुकलीला सोबत घेऊन बसमधून निघून गेल्याचे सीसीटीव्ही फुटेजमधून निदर्शनास आले. लातूर ते कल्याण बस असल्याची माहिती समोर आली. सोलापूर शहर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे त्या महिलेचा आणि मुलीचा शोध घेण्यास सुरुवात केली. ही टीम मोहोळ येथील बस स्थानकावर पोहोचली. तिथे फुटेज तपासल्यावर पोलिसांच्या लक्षात आले की सदर महिला ही पुणे रोडवर लहान मुलीला घेऊन गेली. मोडनिंब येथील एका मंगल कार्यालयासमोर या चिमुकलीला सोडून ती महिला पळून गेली. सोलापूर शहर पोलिसांनी या प्रकरणाचा माग काढत तात्काळ मोडनिंब येथे धाव घेऊन त्या मुलीला ताब्यात घेतले. शुक्रवारी फौजदार चावडी येथे लक्ष्मण शिंदे यांच्याकडे मुलीला सुपूर्द करण्यात आले. यावेळी शिंदे यांचे डोळे पाणावले होते. संपूर्ण जिल्ह्यातून सोलापुरातील फौजदार चावडी येथील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे कौतुक केले जात आहे. संवेदनशील आणि तत्परतेने केलेल्या तपासामुळेच पित्याच्या कुशीत लेक विसावली. सदरची कामगिरी सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहन खंडागळे यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Sudhakar Mane, Ajay Chavan, Amol Kharatmal, Suraj Sonwalkar, police शिपाई सिद्धेश्वर हरिदास बाबर, विक्रम उद्धव दराडे यांनी यशस्वीरित्या पार पाडली.